Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि लगेचच पुण्यामधील एका पेशंटचे प्राण वाचवले. देवाभाऊ मुख्यमंत्री होताच लगेच एका फाईलवरती सही केली. त्यामुळे पुण्यातील येरवडा येथील रहिवाशी चंद्रकांत सुरेश कुराडे, वय वर्षे 59 असं त्या रुग्णाचं नाव असून त्यांच्यावरती बोन नॅरो ही शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. निवडणुकाच्या अगोदरच मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसमध्ये मदतीसाठी फाईल पाठवली होती. त्यामध्ये त्यांना 5 लाख रुपयाची गरज होती, परंतु मध्येच आचारसंहिता लागली, त्यामुळे कुराडे फॅमिलीची मदत करता आली नाही. पण Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि त्यानंतर लगेचच कुराडे कुटुंबाने जी फाईल पाठवली होती त्या फाईलवरती देवाभाऊंनी सही केली आणि तात्काळ त्यांना 5 लाख रुपयाची मदत झाली. त्यामुळे Devendra Fadnavis यांच्या मदतीमुळे चंद्रकांत कुराडे यांचे प्राण वाचले. हा नेमकं मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि कुराडे फॅमिलीमध्ये काय बोलणं झालं?
हॅलो.
साहेब नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
साहेब, तुम्ही काल मुख्यमंत्री झाला आणि पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आमच्या पुण्याच्या चंद्रकांत कुराडे म्हणून पेशंट आहे, त्यांना 5 लाखाची मदत जाहीर केली मदत, त्याबद्दल मी पुणेकरांच्या वतीने आपला आभार मानतो.
हो.
त्यांची पत्नी आणि मुलगा शेजारी आहे, मी स्पीकर फोन लावतो, त्यांना आभार व्यक्त करायचे आपल्यासोबत. एकच मिनिट.
हॅलो.
हा नमस्कार, Devendra Fadnavis बोलतोय.
हा, मी यश कुराडे बोलतोय, त्यांचा मुलगा.
हो यश,
तुम्ही मदत केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आमचे कुराडे कुटुंबाकडनं.
नाही, काही चिंता करू नका, आम्ही पूर्ण तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी आहोत आणि ते लवकरात लवकर बरे झाले पाहिजे. त्याकरता पुढेही काही अडचण आली, काही मदत लागली तर संकोच करू नका. जगदीश भाऊच्या थ्रू माझ्याशी संपर्क करा, आपण सगळी मदत करू. ते ठीक होतपर्यंत सगळी मदत आपण करू त्यांना.
हो हो हो, चालेल चालेल. हां.
धन्यवाद सर, नमस्कार.
मित्रांनो, मुख्यमंत्री फडणवीस यांनी मदत केली, त्यामुळे सर्वांनी एक कमेंट करून देवाभाऊचे आभार नक्की माना. आपल्यातली बरीचशी लोकं असतील जी देवाभाऊला नाव ठेवतात, परंतु हरकत नाही. ज्या ठिकाणी एखादी व्यक्ती चांगलं करतो त्या ठिकाणी त्याला अभिनंदन करायला पाहिजे आणि ज्या ठिकाणी व्यक्ती चुकतो मग त्या ठिकाणी आपण त्या व्यक्तीला बोललं तरी चालतं. मग त्यावेळेस कोणतेही मुख्यमंत्री असो किंवा गृहमंत्री असो किंवा उपमुख्यमंत्री असो, पण चांगल्या कामासाठी नक्कीच आपण अभिनंदन करायला हवं.